नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा किती मस्त छान लोणचं तयार झालं आहे. आंबट गोड तिखट 10 मिनिटात तयार होणारं लिंबाचं लोणचं. चला आपण करूया. मी इथे 10-12 लिंब घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एकही काळा डाग वगैरे लिंबाला नाही आहे, एकदम फ्रेश लिंब घेतलेले आहेत. भरपूर रस वगैरे आहे याच्यामध्ये. चला आता आपण हे कट करून घेऊयात. तर एका लिंबाचे साधारणतः 7-8 तुकडे करू शकता तुम्ही. आपल्याला ते मिक्सरमधूनच काढायचं आहे, पण साधारण तुम्ही 7-8 तुकडे करू शकतात त्याचे. हे बघा, मी असे केलेले आहेत, तसे मी एका लिंबाचे 8 तुकडे केलेले आहेत. तर तुम्ही तुमच्यानुसार छोटे मोठे तुकडे करून घेऊ शकतात. चला आता मी घेतले आहेत पटकन, मी आता सगळेच लिंबाच्या फोडी करून घेते. हे बघा, मी आता सगळे फोडी करून घेतलेले आहेत. तर मी आता एक वाटी घेते आणि त्याच्यामध्ये हे रस आणि बिया टाकते. म्हणजे आपलं खूप आंबट असं नाही करायचं लोणचं, तर त्याच्या आणि बिया महत्त्वाचं म्हणजे बिया एकही बीमध्ये येऊ द्यायची नाही, सगळ्या बिया आपल्याला बाहेर काढायच्या नाही तर आपलं लोणचं कडवट होतं, कारण त्याच्या बिया कडू असतात. हे बघा, मी सगळ्या बिया वगैरे काढून टाकलेल्या आहेत. साईडला तुम्हाला वाटीत दिसत आहे रस आणि बिया मी सगळ्या काढलेल्या आहेत. हे बघा, एखादी जरी राहिली ना बी तरी आपलं लोणचं कडू होऊ शकतं. मी आता सगळं सगळं म्हणजे आपण दोनदा काढून घेऊयात थोडं थोडं. आता मी आता हे काढून घेते आणि आपल्याला मिक्सर बंद चालू बंद चालू करून काढून घ्यायचं आहे. एकदमच बारीक पेस्ट नाही करायची आहे, थोडीशी अबडधोबड केली ना तरी चालेल. पाणी अजिबात त्या पाण्याचा स्पर्शसुद्धा नको आहे. आपले हात पण एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघा, हे आता झालेलं आहे. आता आपण हे मोजून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोजून घ्यायचं, म्हणजे आपल्याला साखर पण तेवढीच मोजून टाकते, कारण जितकं आपली पेस्ट असेल तितकीच आपल्याला साखर टाकायची आहे. तुम्ही जास्त हवे असेल तर घेऊ शकतात, पण समप्रमाणात घेतली तर लोणचं तुमचं एकदम छान होईल आणि टिकेल ते जास्त दिवस. हे बघा, हे 2 कप झाले आणि हे तिसरा कप म्हणजे साधारण माझे अर्धा किलो लिंब असतील, 10-12 लिंब, तर ह्याचं 3 कप पेस्ट झालेली आहे. तर 3 कप पेस्टला बरोबर 3 कप मी साखर टाकलेली आहे. तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
पण मी समप्रमाणात घेते कारण मला गोड, तिखट आणि आंबट असं तिन्ही पाहिजे. तुम्ही जर साखर डबल टाकायची तर टाकू शकतात, काही हरकत नाही, पण ते लोणचं कमी जाम जास्त लागेल. आता हे बघा, हा तिसरा कप आहे. 3 कप बरोबर मी टाकलेलं आहे साखर. मिरची पावडर मी 3 चमचे टाकली आहे. आणि आता मीठ टाकूया 2 चमचे चवीनुसार. आता हे आपण हलवूया आणि गॅस एकदम लो फ्लेमवर आपण चालू करूया. हे बघा, एक मिश्रण तयार झालेलं, एकजीव झालेलं आहे. तर आता आपण गॅस थोडासा वाढवूया. हे बघा, आता पूर्ण साखर वितळी आहे. आता जरी हे तुम्हाला पातळ वाटत असेल तरी पातळ नाही राहणार. चला, माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, आता छान उकळी आलेली आहे. हे बघा, आता आधी तुम्हाला थोडंसं पातळ वाटत होतं, पण आता हे साखर एकदम अशी एकजीव होत चालली आहे ती. आणि कलर पण तुम्ही बघू शकता, मगाशी वेगळाच कलर होता आणि आता जसं जसं ते आटत जाईल तसं तसं त्याला कलर येत जाईल. अजून थोडेसे 5 मिनटं ठेवूयात. हे लोणचं करायला खूप सोपं आहे. फक्त 10 मिनिटामध्ये लोणचं तयार, झटपट लोणचं तयार आहे. आणि हे तुम्ही चपातीसोबत किंवा असं उपवास असेल तर खिचडीसोबत सुद्धा खाऊ शकता. एकदा करून ठेवायचं, 2 वर्ष काही टेन्शन नाही. खरं ते 2 वर्ष राहणार नाही, तुम्ही आधीच खाऊन टाकाल. हे बघा, हे असं बघायचं, पण लोणचं एक तार आली पाहिजे लोणच्याला. तर हे आता हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आता याला आपण थंड करून घेऊयात. हे बघा, थंड झालेलं आहे. बघा किती छान जीव घट्ट झालेलं आहे हे. एकदम एक तार घेतली ना की मस्त. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी एकदम छान आहे, तुम्हाला खूप आवडेल आणि कोणीही करू शकतं. अगदी लहान मुलंसुद्धा ही रेसिपी करू शकतात आणि खाताना आवडीने खाऊ शकतात. चला तर मग तुम्ही नक्की ट्राय करा. मी आता हे डब्यामध्ये भरून ठेवते. आता मला तरी किमान 1 वर्ष काही टेन्शन नाही आहे. चला.